नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग क्रमांक चौदा मधून दिगंबर शोभा विठ्ठलराव नाडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दिगंबर नाडे हे महाराष्ट्र राज्य आरोग्य समितीचे सदस्य असून सामाजिक व आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा मोठा अनुभव आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना दिगंबर नाडे यांनी नागरिकांच्या मूलभूत सुविधा, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था मजबूत करणे तसेच प्रभागातील सर्वांगीण विकासाला प्राधान्य देणार असल्याचे सांगितले. जनतेच्या विश्वासाच्या बळावर निवडणूक लढवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक चौदा अनुसूचित जाती जमाती यांच्या या प्रभागातून मी आज फॉर्म भरलेला आहे. खरं तर काँग्रेस या पक्षातून मला ए बी फॉर्म मिळाला आणि मिळाल्यानंतर मी नाशिक महानगरपालिकेच्या या कार्यालयामध्ये मी फॉर्म भरून आता सध्या मी बाहेर आलेलो आहे. तरी मी सर्व माझ्या प्रभागातील नागरिकांना सर्वांना मी आवाहन करतो की आपण विकासाच्या मार्गाने जो कोणी विकास करत असेल त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहिले पाहिजे आणि काँग्रेस या निशाणीवर आपण शिक्कामोर्तब करून या प्रभागाचा विकास कसा होईल असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण काँग्रेसला निवडून द्याल हीच सगळ्यांना नम्र विनंती.
मी गेल्या अनेक दिवसापासून
पक्षाचा विषय असा आहे की अनेक वर्षापासून तुम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी अनेक प्रभागामध्ये अनेक कामं मी केलेली आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंधरा सोळा वर्ष मी काम करत आलो. पण खरं म्हटलं तर एकनाथ शिंदे साहेबांना कार्यकर्त्याची जाणीव आहे आणि स्थानिक जे नेते आहेत त्यांना ती जाणीव नाही. आणि त्यांना जर जाणीव असती तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, अहोरात्र फिरणाऱ्या कार्यकर्त्याला आम्ही रक्त सांडणारे सर्व शिव शिवसैनिक आहेत. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले ऐंशी टक्के समाजकारण, वीस वीस टक्के समाजकारण, असा जो काही संदेश आहे हा संदेश कार्यकर्त्याला दिला जातो आणि तो पाळला गेला नाही, हीच खंत आमच्या सर्व शिवसैनिकांमध्ये आहे.
नाही, पण शिंदे गटाकडून
नाही, मी माझा फॉर्म भरलेला आहे काँग्रेस या पक्षाकडनं. त्यांना एबी फॉर्म दिला असेल तर मला सांगता येणार नाही, तरी त्यांना पण माझ्याकडनं सगळ्यांना शुभेच्छा.
तुमचं काँग्रेसचं
सुकीजी दिन आहे, खान मॅडम आहे, त्याच्यानंतर आमच्या अत्तार मॅडम आहे आणि मी अनुसूचित जाती जमातीतून दिगंबर.
क्या नाम है?